सहाय्यक शिक्षक, मिलिंद विद्यालय गोरठ्याला, डेप्युटेशनला मी अहिपूर विद्यालय रिसाण्याला आहो. माझी स्वलिखित आहे, फक्त रात्री एक चांदणं चांदणं झालं ते गाणं सरांचं थोडंसं पोवाडे ऐकलं तर म्हटलं एक गीत आपणही लिहावं असं.
मस्त. क्या बात है.
शेवटच्या दिवशी एक होता आपला चांगलाच आहे एक. आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
क्या बात है.
भविष्यवेधी शिक्षण देऊया. मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू.
क्या बात है.
मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. तंत्रज्ञानाचा वापर करूया, तंत्रज्ञानाचा वापर करूया, शिकण्याची गती वाढवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. जागतिक दर्जा शिकायता, भविष्य सक्षम असलेले. जागतिक दर्जा शिकायता, भविष्य सक्षम असलेले. 100% मुलांना क्षमतेचा विकास करू, 100% मुलांना क्षमतेचा विकास करू. पिसारडी मुले घडवूया.
क्या बात है.
पिसारडी मुले घडवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. स्वनंतर समाज पातळी, सुविधा नंतर प्रशासन. स्वनंतर समाज पातळी, सुविधा नंतर प्रशासन. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. पिसागती अधिक समजूया, पिसागती अधिक समजूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. धन्यवाद सर.